लाईटाचा काही परिणाम नाही ना? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणामध्ये महत्वाचं जे काही म्हणी आहे त्या म्हणी संदर्भाचं आपण सिरीज मालिकामध्ये आपण तुम्हाला माहिती आहे समानार्थी, विरोधार्थी, त्याचबरोबर एका शब्दाचे अनेक अर्थ, अलंकारिक शब्द आणि आज आपल्याला येणार आहे महत्वाच्या जे विविध परीक्षेमध्ये विचारले जातात म्हणी आणि विविध म्हणीचा अर्थ विद्यार्थ्याला कळत नाही आणि त्याच्यामुळे त्याचा अर्थ अनर्थ करतात आणि त्यामुळे आपला रिझल्ट बऱ्याचशा परीक्षेमध्ये जातो. तर आज मराठी व्याकरणामध्ये आपण म्हणी घेणार आहोत आणि म्हणीचा जो काही अर्थ आहे तो आपण समजून घेणार आहोत आणि हे म्हणी जे आहे ते विविध परीक्षेमध्ये विचारलेले आहे. चला तर सुरुवात करूया आपण विविध म्हणीला. बघा, महत्वपूर्ण म्हणी, 18 विश्व दारिद्र्य म्हणजे अतिशय गरिबी. आपण म्हणतोय का त्याला काय म्हणते बा, संघर्ष पातळीला पोहोच. 18 विश्व म्हणजे काय, कायमची गरिबी, अतिशय गरिबी. म्हणजे मला सांगा, 18 विश्व म्हणजे एवढं गरिबी असते का? अतिशय गरिबी आपण शब्द बोलतो, 18 विश्व दारिद्र्य आहे म्हणजे बाबा काय सांगू तुला, म्हणजे अतिशय गरिबी. आचाट खाणे मसनात जाणे, फुकटात भेटलं मग खाते लोक, पार्टी भेटली म्हणजे पार इथपर्यंत, चहा भेटला का ढोसा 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 ढोसा, अबे ऍसिडिटी होईल ना. मटण भेटलं किती खायचं, म्हणजे आचरट खाणे आणि मसनात जाणे म्हणजे बघा लिमिटपेक्षा जास्त काही गोष्टी जर आपण खाल्लं तर तुम्हाला काय होतं, खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास वाईट परिणाम होतो, बरोबर आहे. उलट्या होईल आपल्याला, बरोबर आहे ना, डायरिया होऊ शकते, जास्त झालं तर आपल्याला अतिसार होऊ शकते. म्हणजे लक्षात घ्या, अतिरेक झाल्यास वाईट परिणाम होतो. अडाण्याची मोळी भलत्यास गिळी. बघा, अडाणी मनुष्याने एखादी गोष्ट केली असता तिचा परिणाम विपरीत होतो. बघा, काही अडाणी लोक राहतात म्हणून अडाण्याची संगत सोबत नाही पाहिजे. म्हणजे अडाण्याची मोळी भलत्यास गिळी म्हणजे जे काही अडाणी लोक जर आपल्यासोबत असले आणि अडाण्याने एखाद्याचं काम केलं तर त्याचा परिणाम चांगल्या विद्वानाला भोगावा लागते, बरोबर आहे ना. म्हणजे एखादा अडाणी, एखाद्या कम्प्युटरचं काहीच कळत नाही आणि तो कम्प्युटरमध्ये काहीतरी काड्या करून गेला, त्याचा परिणाम एखादा सॉफ्टवेअर जाऊ शकते, एखादा हार्डवेअर जाऊ शकते, त्यातला उडू शकते. म्हणजे एखादा अडाणी जो असला, अडाण्याची मोळी भलत्यास गिळी, बिनकामी रिकामचोट लोकांचे जे काही संघटन आहे ते आपल्याला भल्या माणसाचं गिळून घेतात. पुढे बघा, अडला नारायण गाढवाचे पाय धरी. प्रसंगी बघा, एखाद्या जर गरज असल्या ना प्रसंगी तो कोणाच्याही एखाद्या मूर्ख माणसात सुद्धा पाया पडतो. अडला नारायण गाढवाचे पाय धरी म्हणजे बघा, एखाद्या माणसा संकटात जर राहिलं समजा आणि त्याला गरज असली, आपल्या मित्राला बोलत जरी नसेल तो म्हणते अरे भाऊ तुला पार्टी देतो रे म्हणते, मला गाडी दे म्हणते एक घंट्यासाठी, अरे म्हणते माझं एक गुपित कोणाला सांगू नको म्हणते, काही कर बा म्हणते, माझ्या बापाचा फोन करा म्हणते, सांग म्हणते तू मी रूमवरच आहो. म्हणजे लक्षात घ्या, तो मूर्ख जरी व्यक्ती असेल तर काय करतो, आपल्याला संकट आला असेल तर आपण कोणाची काय करतो, पाय धरू शकतो. पुढं अति तेथे माती, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास परिणाम दुःखदायक होते. कुठलीही गोष्ट बघा, काही लोक खूप करतात, पैसा आला की खूप माज करतात, दुःख वाईट होते, अति तेथे माती आहे. काही लोकांना प्रेमात एवढे डुबतात की सगळं सोडून देतात, तिथं काय होते मग प्रेम भंग होण्याची जास्त दाट शक्यता असते. अति तेथे माती. काही लोक खूप दारू पितात, खूप सकाळ संध्याकाळ दुपारपर्यंत कंटिन्यू दारू पितात, म्हणजे व्यसन कधीतरी एन्जॉय म्हणून ठीक आहे, परंतु कंटिन्यू जर काही गोष्टी करत असाल तर अति तिथे माती, म्हणजे एखाद्या गोष्टीचा जर जास्त अतिरेक केलास त्यामुळे आपल्याला माती होते 100%. चला पुढं चला बघा, पुढचं आपल्याला दिलेलं आहे या ठिकाणी, असतील सीते तर जमतील भूते. बघा, असतील सीते तर जमतील भूते, असतील सीते तर जमतील भूते. बघा असतील सीते, बघा असतील सीते तर जमतील भूते, म्हणजे बघा ज्याच्याजवळ काय आहे, आपल्याजवळ जर संपत्ती असली तर म्हणजे शेकडो लोक आपल्या सभोवताली जमा होते. बघा एखादा आमदार सत्तेवर असला, आमदार झाला माणूस तर न म्हणता कार्यकर्ता आपला तयार होतो. एखादा रिझल्ट आला जो आपल्याला ओळखत बी नाही तो म्हणतो अरे भाऊ ओळखलं नाही का मी तो मित्र म्हणते. पण माणूस जेव्हा काय असेल किंवा काहीच नसेल ना, त्याला कोण काळं कुत्रं काय त्याला नातेवाईक विचारत नाही. माझ्या लक्षात घ्या, ज्याच्याजवळ पैसा आहे, ज्याच्याजवळ संपत्ती आहे, ज्याच्याजवळ पद आहे, त्याला लोक फार ओळखतात हो. एखादा गरीब माणूस जर आपल्या घरी आला त्याला आपण चहा सुद्धा पाजत नाही. पण एखादा श्रीमंत माणूस असेल त्याला म्हणतो कोंबडा कापू का, जेवण करू का, तो म्हणते मला काहीच खायचं नाही. म्हणजे लक्षात घ्या, असतील सीते तर जमतील होते. आपल्याजवळ संपत्ती असली म्हणजे शेकडो लोक आपल्या सभोवती फिरतात. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. बघा मैत्री कोणासोबत करावी. बघा एखाद्या मूर्ख माणसासोबत किंवा भलत्याच माणसाची मैत्री करणे आपला प्राण धोक्यात जाऊ शकते. एखादा लपडे जर पोट राहील ना 100% आपला पण त्याच्यामुळे जीव जाते. एखादा व्यसनाधीन पोरग किंवा पोरगी राहील काय होते, आपला पण जीव धोक्यात जाते. पहिलेपासून लोक म्हणतात ना भाऊ, पाय चांगल्या लोकांची जर मैत्री असेल तर माणूस कुठेतरी काही करतो. म्हणजेच चांगल्याची संगत सत्संगत बघा सदा घडेव आणि सुजन वाक्य कानी पडो. तर लक्षात घ्या, असंगाशी संग प्राणाशी गाठ. जर काही लोक बोगस लोकांसोबत जर आपण राहिलो तर आपल्या आयुष्य सुद्धा खतम होऊ शकते. अतिराग भीकमाग. मला राग येतोय, काही लोक म्हणते मला लईच राग येते, मला लई राग, मग जाऊन तिकडे. मग अतिराग बघा, अतिरागाने एखादे कृत्य केले तर शेवटी भिकेच लागतो. अतिराग, काही काही पोट्टे एखाद्या मापानं काही म्हणलं, बा आईने काही म्हणलं, चालला मी नाही जेवत, मी नाही जेवत. एखाद्या काही काम सांगितलं, काही लोकांना लगेच राग, आणि हे ठेचा लागते धरून. लहानपणी याच्या मायबापांनी त्याला ठेचलं नाही त्याला राग राहते, बरोबर आहे ना. ज्याच्या आईवडिलांना पहिल्यापासून जे शिस्त लावली, संस्कार लावले, त्याला राग राहत नाही. आणि जे अति रागवाले लोक आहे ना, याचं आयुष्य समाप्त तसंच होणार आहे, माहित आहे का? अरे राग कोणाला येत नाही? अहो राग सगळ्याला येणार आहे, माणूस आहे, सर्वसाधारण व्यक्ती आहे, लहान बाळाला सुद्धा राग येते. परंतु राग कुठे व्यक्त करायचा हे फार महत्वाचं आहे ना. राग येते ना, एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये जर मी सांगितलं ए उद्यापासून सरळ राहा रे भाऊ, सरळ ऐका बिका घालत जा, आला राग. अबे त्या रागपेक्षा पद काढून दाखवून तू. एखादा तो म्हणत असा ना भाऊ तुला काही अक्कल नाही, अबे अक्कल न सांगितलं ना, आपल्याला सांगितलं अक्कल नाही म्हणजे अक्कल होत नाही का? लागून दाखव ना मग. परंतु काही लोक काय करतात, आपलं आयुष्य संपून टाकतात. अंगापेक्षा भुंगा मोठा, खऱ्या गोष्टीपेक्षा अवडंबरच अधिक.
अंगापेक्षा बोंगा मोठा. म्हणजे बघा, खऱ्या गोष्टीपेक्षा तुम्हाला माहित आहे, एखाद्या ठिकाणी लग्न बघा, लग्नातील महत्वाचं काय आहे की जेवण, लग्नातील महत्वाचं काय बाबा नवरी नवरदेवाचं महत्वाचं स्टेज वगैरे, पण याच्यापेक्षा बाकीच्या गोष्टीला फापट बसायला काही गोष्टी करत राहणे. म्हणजे अंगापेक्षा बोंगा मोठा. अति झाले आणि आसू आले. बघा, एखाद्या गोष्टीचा अति झाला की दुःखदायी ठरते. बघा, एखाद्या गोष्टीचा जर अति झाला ना दुःखदायी ठरते बरं. अति झाले आणि शेवटी दुःख झाले, लक्षात घ्या. आणि दुःखाच्या शेवटी काय येतात? आसू येतात. अति झाले आणि आसू आले. बघा, आपण जर एखाद्या गोष्टीचा अतिरेक केला ना, आपण बाबा टाइमपास टाइमपास जर केला तर शेवटी दुःख येते. अति खूप मला मॅच बघायचा आहे, खूप मला पिक्चर बघायचा आहे, नाही यार खूप फिरावं वाटते, नाही मला खूप मुलीसोबत फिरावं वाटते, मला खूप मैत्री करावं वाटते, रात्र रात्रभर फोनवर बोलू राहिला, बरोबर आहे. अति झाले शेवटी एक दिवस आसू येतात, बरोबर आहे ना. तर लक्षात घ्या, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की शेवटी काय होते? दुःखदायी ठरते. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नये माणसांना. 4 दिवसाचं जिंदगी आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. बघा, त्यामुळं आपण त्या गोष्टीला महत्व दिलं पाहिजे. त्यानंतर बघा पोरो, पुढचा पॉइंट, अगं माझे बायले सर्व तुले वाहिले. अगं माझे बायले सर्व तुला वाहिले. बघा, हे मराठीतल्या महत्वाच्या काही म्हणी आहेत आणि त्या म्हणीचा अर्थ आपल्याला घेणं गरजेचं आहे. बघा म्हणी, अगं माझे बायले सर्व तुला वाहिले. आता बघा, आपल्या पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे सदैव वागणारी व्यक्ती. काही लोक आपल्या पत्नीचं खूपच ऐकतात, पत्नीने सांगितलं जाऊ नका हो, जाऊ नका. काही लोक आपल्या बहिणीचं ऐकतात, काही लोक आपल्या आईचं ऐकतात. ठीक आहे, अरे पण आई काय म्हणताय, बायको काय म्हणताय, पत्नी काय म्हणताय, जरासं ऐकून ते तू माणसात आहे ना, बरोबर आहे. एखादा माणूस तरी म्हणत असेल चाल रे बाबा चाल, पण एखाद्याला कळत नाही की हा याला घेऊन जाते घेऊन जाते. अरे पण त्याच्यातली तुमच्या भावाचा, त्यातली तुमच्या नवऱ्याचा, त्यातली तुमच्या पोराचा पण फायदा असते ना. कोणी तुम्हाला घेऊन चाललं की तुम्ही काही एवढं काही आईन्स्टाईन नाही आहे किंवा तुम्ही काही बाबा डायमंड नाही आहे की त्याच्याशिवाय तुमची काही होणारच नाही बाबा, बरोबर आहे. पण एखाद्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे, एखादी पत्नी ते सांगतात अहो त्याच्यासोबत राहू नका, एखादी बहीण म्हणते अरे बा त्याच्यासोबत राहू नका, हे असा आहे तो तसा आहे, त्याला थोडी माहित असते. पण ह्या नावी असतात आपल्या घरातल्या काही. म्हणून काही लोक आपल्या पत्नीप्रमाणे आपल्या बायकोप्रमाणे काही वागणारे काही लोक असतात. आणि त्याचबरोबर आईच्या म्हणण्याप्रमाणे किंवा काही लोक आपल्या बहिणीच्या म्हणण्याप्रमाणे अगं माझे बायले सर्व तुला वाहिले, आपल्या पत्नीच्या मनाप्रमाणे सदैव वागणारी व्यक्ती. पण बघा, आगळ पगळ आणि घाल गोंधळ, मोठमोठ्या गोष्टी करणारी व्यक्ती कामात आळशी असते. बस आपण हे करू ते करू, बरोबर आहे. काही लोक म्हणतात बस मास्तर आपण हे करू ते करू, आणि टायमावर नाहीच आहे तो, बरोबर आहे. म्हणजे लक्षात घ्या, टायमावर तो म्हणते मी नाही हा, बस म्हणजे मोठे पण करायचं आणि काम करायचं नाही. म्हणजे अशी काही आळशी व्यक्ती असते की आपण ह्याव करू आपण त्याव करू, बरोबर आहे. म्हणजे मोठमोठी गोष्टी करणारी व्यक्ती कामात आळशी असते. आंधळी पाण्यात गेली घागर फोडून, आंधळी पाण्याला गेली घागर फोडून, अडाणी माणसाला दिलेल्या कामाचा तुकडा होतो.
बघा, आंधळी पाण्याला गेली घागर पडून, अडाणी माणसाला दिलेल्या कामाचा सुतळा होतो. तुम्ही समजा एखाद्या अडाणी माणसाला सांगितलं, ए बाबा हे काम कर, हे असं असं काम आहे महत्वाचं, आणि तू काय कर, हे महत्वाचं गॅससाठी किंवा एखादा मेसेज टाक, पण त्याने काय भलतं व्यक्तीला तो काय करू टाकतो, मेसेज पाठवून देऊ राहिला. म्हणजे लक्षात घ्या, आंधळी पाण्याला गेली घागर फोडून आली, अडाणी माणसाला दिलेल्या कामाचा सुतळा होतो. म्हणून तुम्हाला माहित आहे ना, विद्वान माणसं पाहिजे कामाला, आणि जर अडाणी माणसं असले तर ते आपल्याला शिकवतात उलट. असतील मुली तर पेटतील चुली, संतती असल्यास हिस्सेवाटी होतीलच. असतील मुली तर पेटतील चुली. मला सांगा, संतती जर असेल तरच तुम्हाला हिस्सेवाटे होतील ना, बरोबर आहे, 100%. पुढं आईची माया आणि पोर जाई वाया. काही आईनं येल पाडू पाडू माहितीये काय पोरांना बिघडवत आहे समाजामध्ये. फार लाड केले तर मुले बिघडतात. बस वडील वारंवार स्ट्रिक्ट होते, पण आई म्हणते राहू द्या ना, आई म्हणते राहू द्या ना, आपला बाबू आहे, आपला सोन्या आहे, आपला पिंट्या आहे. एखादा पोट्ट 4-4 वर्षे स्पर्धा परीक्षेत अभ्यास करत नाही, एखादी पोस्ट घेऊन जात नाही, आणि शेवटी बसते मायबापाच्या उरावर. आणि आई म्हणते राहू द्या हो, राहू द्या ना, काही ते टाकून देऊन दुकान. अबे 4 वर्षे तू स्पर्धा परीक्षेत आहे, मग काय गोट्या खेळू राहिला का, काय करत काय होता तो? मग कोणाच्या नावावर आपण खापर फोडायचा आणि जायचं. म्हणजे लक्षात घ्या, आईची माया आणि पोर जाई वाया. आई सर्वात जास्त पोरांना बिघडत असते, कारण बापाला माहित आहे आयुष्य काय असते, परंतु वारंवार आई अडथळा आणते आणि म्हणून पोरं बिघडतात. बरोबर आहे. चला पुढे जाऊया आपण. 16वी म्हणी आहे बघा, विविध म्हणी आपण घेत आहोत. आजा मेला नातू झाला घर जीव बरोबर. बाबा कुटुंबातील एक मनुष्य मरण पावला पण दुसरा जन्माला आला, ते शेवटी घरची माणसे बरोबर. आजा मेला नातू जन्माला आला, कुटुंबातील एक सदस्य गेला आणि एक जीव जन्माला आला, म्हणजे घर कुटुंबातले सदस्य सगळे कसे आहे बरोबर, घर जीव बरोबर. लक्षात घ्या, आजा मेला नातू जन्माला आला घर जीव बरोबर. आईच्या जीवावर बाई जीवदार, पैसा दुसऱ्याचा आहे आणि हवा तसा उधळणे, बरोबर आहे. पैसा कोणाचा आहे? दुसऱ्याचा. आईच्या जीवावर बाईजी उदार. म्हणजे आपण एखाद्या लग्नात जर गेलो तर लोक बघ वाढणार आहे, घ्यान लाडू आणि घ्यान वहिनी आणि घ्यान पेढा आणि घ्यान गुलाबजामुन. अबे तो बापाच्या घरचा आहे का? तो घरी तर चाईने बाजूला का फुकट्या? म्हणजे आईच्या जीवावर बस समजा आपण चौकात बसलो, आपण चहा पिऊ राहिलो, एखादा कार्यकर्ता म्हणते ये रे चहा प्यायले, ये रे ये रे, बिल देऊ राहिला तू नाही. आईच्या जीवावर बाईजी उदार हे कार्यकर्ते लोक लय घातक असतात. पाहिजावर दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. 8 हात लाकूड 9 हात ढलपी. अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती कृती. बघा, अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती कृती. 8 हात लाकूड 9 हात ढलपी म्हणजे अतिशयोक्तीची कृती, अत्यंत मूर्खपणाची. बस फेकणे, बस मी काय घरी किती श्रीमंत तुला काय माहित आहे बा, मी असा आहो मी तसा आहो, आणि लहान लहान पोट्यावर काय करणे, बडाई मारणे. बघा आजकाल काही पोरं 30-30 वर्षाचे राहते, आणि एखाद्या 17, 18, 19 वर्षाच्या पोरीसोबत लपड राहते आणि बडाई ठोकत राहते, बरोबर आहे ना? मग लक्षात घ्या, अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती आहे ही कृती. चला, आंधळ्या बहिऱ्याची गाठ, कर्तृत्ववान माणसाची परस्परांना मदत करण्यास असमर्थता. कर्तृत्वहीन मनुष्याची परस्परांना मदत करण्यास काय असते? असमर्थता. आंधळ्या बहिऱ्याची गाठ, कारण एक आंधळा आणि एक बहिरा आहे. मग आता दोघंही कर्तृत्ववान आहे का? नाही आहे. मग कर्तृत्वहीन आहे, मग काय एकमेकाला कामी येईल का? नाही. आधी जाते बुद्धी, मग जाते लक्ष्मी. प्रथम विवेक भ्रष्ट होतो, मग त्याचे नुकसान होत जाते. बघा, काही लोक माहित आहे का, ऐकत नाही ना काही गोष्टी चांगल्या, मग काय जाते? बुद्धी. लोकांच्या हाताने जे पाणी पिणारे लोक आहे ना, अबे नाही बे, ते तर तुझ्याबद्दल असा म्हणते, अबे नाही बे, ते तर असा म्हणते. मग आधी जाते बुद्धी आणि मग जाते लक्ष्मी. मध्ये विवेक बी संपला, भ्रष्ट होतो आणि तो घरच्या म्हणण्याप्रमाणे जास्त ऐका लागला आणि मग शेवटी काय होतो? त्याचं नुकसान होते. म्हणजे बुद्धी नाही जाऊ द्यायची आणि नंतर लक्ष्मी जाऊ शकते. माहित आहे का, काही लोक आयुष्यात येतात, ते चांगले असतात. चांगले कोण, वाईट कोण हे आपल्याला कळलं पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून आधी जाते बुद्धी, मग जाते लक्ष्मी. चला बरोबर, 21वा प्रश्न आहे महत्वाचा म्हणीचा. बघा, महत्वाच्या म्हणी आपण घेत आहोत आणि ह्या म्हणी आपण समजून सांगत आहोत या ठिकाणी. बघा बरोबर, आपण हसे लोकाला शेमूर आपल्या नाकाला. बघा, काही लोक काय करतात, दुसऱ्याला हसतात. आपण हसे लोकाला शेमूर आपल्या नाकाला, आपल्याला जो दुर्गुण आहे त्या दुर्गुणाबद्दल दुसऱ्याला दोष देणे. अबे लेका तूच नकटा आहे आणि दुसऱ्याच्या नाकाला सांगू राहिला, अबे तूच डोंबडा आहे आणि एखाद्या पोरीला म्हणून राहिला बघा काळी आहे, अबे तूच अडाणी आहे आणि दुसऱ्याला म्हणून राहिला काय अडाणी आहे, अबे तूच अभ्यास करत नाही, दुसऱ्याला सांगू राहिला काय हे काहीच अभ्यास नाही करत, हाच लपडे करू राहिला आणि लोकांनी काय म्हणते हा लेखाचा लपडेला आहे. अबे मले साहेब, आपण असे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, तू पाय ना कसं आहे, बरोबर आहे ना? आपण या ठिकाणी काय करत आहोत हे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्यानुसार आपला जो दुर्गुण आहे त्याचा दुर्गुणाला दुसऱ्याला दोष देणे. आग सोमेश्वरी ब्रह्म रामेश्वरी, गरज असलेल्यांना मदत न करता ज्याला गरज नाही त्याच्या मदतीला धावणे. आग सोमेश्वरी ब्रह्म रामेश्वरी म्हणजे एखाद्याला गरज आहे, म्हणजे एखादा उपाशी आहे त्याला देणं आहे बा, खाऊ घालायचा आहे, पण त्याने ना खाऊ घालता दुसऱ्याला खाऊ घालणे. जो माणूस पूर्ण खाऊन आहे त्याला म्हणणार अरे खेळ भाऊ, घे ना भाऊ, घे ना भाऊ. म्हणजे लक्षात घ्या, आग सोमेश्वरी ब्रह्म सोमेश्वरी रामेश्वरी, आपल्या कानी सात बाळ्या, एखाद्या वाईट कृत्यात अंग मुळीच नाही असे दाखवले. आपल्या कानी सात बाळ्या. एखादे लोक भांडण लावून टाकतात, पण आपण त्याच्यातली नाही जाऊ, मी नाही त्यातली कडी लावा आतली, हे आतल्या गाठीच आहे, बरोबर आहे ना? काही लोक कसे असतात, घुबड तोंडावाणी असते, डुकर तोंडावाणी असते लेकाचे, आणि करून टाकतात, पेटून टाकतात, आग लावे आणि नंतर चुपचाप राहतात, मस्त दाखवतात मला काहीच माहित नाही, काय झालं होतं, कसं झालं होतं. अबे दलिंद्रा, तू रात्रभर तिथं होता आणि आम्हाला सांगता बिमार आहे का हो कोण, आणि हा रात्री भरती करायला गेलता आणि आम्हाला म्हणते लोक बिमार आहे का. म्हणजे असे काही लोक आहेत. असो, आधीच उल्हास त्यात आला फाल्गुन मास, आधीच स्वतःला निर्लाजाने कृत्य करण्याची हौस, त्यात शिमगा आल्याने तसे करण्याची मोकळीक मिळाली.
बघा, एखाद्या स्पर्धा परीक्षा करायचा कंटाळा पहिले झाला असेल आणि त्यात जर तो बिमार झाला असेल ना, आदेश उल्हास आणि त्यात फाल्गुन मास, म्हणजे पहिलेच आपल्याला होत नव्हतं आणि आता आपण बिमार पडलो भाऊ, मस्त कारण भेटलं रे आता आपल्याला, म्हणजे या प्रकारचा आहे. इकडे आड तिकडे विहीर, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. इकडे आड तिकडे विहीर, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. कधी कधी माणूस सारख्याच संकटात सापडतो, म्हणजेच बा घरी पैसा नसणे आणि स्पर्धा परीक्षेत रिझल्ट नाही येणे. म्हणजे इकडे आड की तिकडे विहीर, करावं तर काय करावं, to be or not to be question असा पडतो, इकडे आड तिकडे विहीर, अशी संकटाची परिस्थिती माणसाजवळ कधी कधी निर्माण होते. पुढे झाला 26वा बघा, उधारीचे पोते सव्वा हात रीते. उधारीचे पोते सव्वा हात रीते. उधारीने घेतलेला माल नेहमीच कमी भरतो. बघा, उधारीचं दिलं काय बोलत नाही आपण, भाऊ टाकरे जरा असं टाकरे भाऊ, ए बाबा जाऊ दे रे, पहिले तू उधारी आहे देऊ राहिलो ना, एवढं काय नगदी द्यायचं माल घ्यायचा ना. उभा जोवरी आणि शोभा तोवरी, जोपर्यंत असतो पैसा तोपर्यंत चलती असते. जोपर्यंत आपल्याजवळ सगळं काही आहे भाऊ तोपर्यंत जग विचारते, नाही तर कोणी विचारत नाही. आता आम्ही मास्तर लोक आहोत, आता आमच्याजवळ विद्यार्थी असेल, आमचा क्लास चांगला चालू असेल तर शेजारचे पाजारचे सगळे लोक आम्हाला विचारतात, बाहेरचे मित्रमंडळी विचारतात. जेव्हा आम्ही रस्त्यावर कोणता मास्तर कोण काय जाऊ दे ते म्हणते. परंतु एखादा मास्तरचा क्लास वाढला आणि एखादा मास्तर खूप वर गेला तर ते सोबत राहणार त्याला वाटते साला म्हणते आपण मास्तरसाठी एवढं केलं, मास्तरनं म्हणते आपल्यावर हागून दिलं म्हणते. अबे प्रत्येक ठिकाणी तू होता का दलिंदरा, होता का, किती वेळ दिला, काय केला हे माहित नसते. म्हणून लक्षात घ्या, जोपर्यंत पैसा असतो तोपर्यंत चलते असते, बाकी नंतर कोण विचारत नाही बरं. चला, उसरा पसरा देवाचा आसरा, उसरा पसरा देवाचा आसरा, सारे प्रयत्न केल्यावर देवाची प्रार्थना करणे. बघा, माणूस पहिले प्रयत्न करतो आणि शेवटी काय करतो, देवाला प्रार्थना करतो. माहित आहे का, सर्व प्रयत्न करून सोडला की माणूस काय होतो, श्रद्धाळू बनतो. काही ठिकाणी अंधश्रद्धाळू सुद्धा बनतो, बरोबर आहे. चला, उंदराला मांजर साक्ष. बघा, संकट समय शत्रूचे सहाय्य कर मागणी. उंदराला लक्षात घ्या, मांजर साक्ष. आता मला सांगा, एखादा चोरीवाला असेल तर दुसऱ्याला म्हणणार नाही बघा मी चोरी केली का रे, विचार पडते, पण तोही चोरच आहे ना, दोघेही सारखेच. एक लपड्यावाला दुसऱ्याला झाकतो आणि दुसऱ्याला करतो उघड, मग दोघेही लपड्यावाले असेल तर काय म्हणते, मी नाही तसं, ते म्हणते हाईक नाही रे बा तसं. हो, म्हणजे लक्षात घ्या, उंदराला मांजर साक्ष. ऊन पाण्याने घर जळत नसतात, खोटं आरोप केल्याने अपकीर्ती होत नसते. ऊन पाण्याने घर जळत नसते, खोटे आरोप केल्याने घर जळत नसते. कोणी एखादा अपप्रचार करतात, हे असा आहे तो तसा आहे, अरे खोटे आरोप केल्याने घर जळत नसते. ते काय आहे प्रत्यक्ष बघा, ते व्यक्ती काय आहे. कोणी तुम्हाला काही म्हणत असेल ते ऐकल्यावर तुम्ही काय लक्ष ठेवू नका. कोणी ते लोक काय करते लक्षात घ्या. समजा तुम्ही आहे मी आहे, समजा आमचा सुरत राऊत आहे, बरोबर आहे, सुरत राऊत आहे, आम्ही दोघं चांगलं चालू राहिलो तर लोकांच्या तेल टाकते, आम्ही जाऊ दे म्हणते, कारण काहून लोकांना वाटते की सूर्या माताच्या जवळ गेलं सगळा सूर्याचा फायदा आहे, मग हे दूर गेला पाहिजे, म्हणजे मी असं जवळ जाईल, असं काही असतात. म्हणून लक्षात घ्या, खोटे आरोप केल्याने अपकीर्ती होत नसते. कोणाचाही तुम्ही बदनामी केली तर अपकीर्ती होत नाही. ऊस गोड पण मुळ्या सोड, परोपकारी माणसाला फार छळू नये.
एखाद्या माणसानं आपल्याला उपकार केलं तर त्याला फार छळू नाही. कारण म्हणजे लक्षात घ्या, एखादा हात दिला, हा एखाद्यानं आपल्याला मदत केली म्हणून त्याचा हात घ्यायचं नाही. पुढे चला, उसाच्या पोटी कापूस, सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. एखाद्याचे आई वडील खूपच चांगले असतात हो. आई आणि वडील बघा सगळे संस्कार चांगले केले असतात, परंतु एखादा पोरग त्याच्या नशिबी दुर्गुणी निर्माण होतो. त्या आई बापाला वाटते हे पुण्यातला पोरग पाहिलं का गौरव, तुम्हाला माहिती आहे आहुजा, बरोबर आहे की तो एखादा भर चौकात स्वारगेट चौकात पुण्यामध्ये लघुशंका केली, म्हणजे मूत्र विसर्जन लघवी केली भर चौकात मर्सिडीज गाडीमधून BMWच्या, म्हणजे भर चौक भेटला काय. म्हणजे असे सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती निर्माण होणे म्हणजेच काय आहे, उसाच्या पोटी कापूस, उसाच्या पोटी कापूस. पुढे चला, पुढे बघा पोरं हो, ऋषीचे कुळ आणि हरणीचे मूळ पाहू नये. बघा, ऋषीचे कुळ आणि हरणीचे मूळ शोधण्यात फार खोल शिरावे लागते. तुम्हाला माहिती आहे हरळी आपण जर केलो आतमध्ये तर फार खोल शोधा लागते, बरोबर आहे. म्हणजे लक्षात काही गोष्टी पाहू नये, खोलवर जाऊ नये. एक ना धड भाराभर चिंध्या. काही लोक एका विषयाचं नॉलेज नसते किंवा एक काम करत नाही, 10 काम, हे काम करते ते काम करते, एकही काम धरवत नाही. काही लोक बघा स्पर्धा परीक्षा करताना कधी कधी हे करते कधी ते करते, ते एकही होत नाही. हे परीक्षा भर, ते फॉर्म भर, तो फॉर्म भर, हे फॉर्म भर, एक ना भर धारावर चिंत्या. म्हणजे कोणत्याही एका पूर्ण ज्ञान नसणे, बरोबर आहे. पुढं एकाची जळते दाढी दुसरा त्यावर पेटवतो विडी. बघा संकट जर दुसऱ्यावर आले तर हे पाहून काही लोक अल्पसा काही ना आपला फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या मुलीवर जर काही संकट आलं, एखादी मुलगी विधवा झाली असेल, एखाद्या मुलगीचा डायव्होर्स झाला असेल, तर एखादा शेजारचा पाजारचा त्याच्या खांद्यावर हात ठेवते. आहे काय टेन्शन घेतं का म्हणते, मी हाव ना म्हणते, लोड घेऊ नको म्हणते. म्हणजे ती पोरगी संकटात आहे आणि हा काय करू राहिला, फायदा घेऊन राहिला. असं लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगतो, एकाची जळते दाढी दुसरा त्यावर पेटवतो विडी. म्हणून लक्षात घ्या, या लोकांपासून सावधान राहा. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. एखाद्याने मोठी वाईट गोष्ट केली म्हणून आपण वाईट घटना करू नये. आपल्याला संस्कार आहे, बरोबर आहे ना. कोणी जर खराब म्हणलं म्हणून आपण दुसऱ्याला लहान का होईना दुसरी वाईट गोष्ट करू नये, लक्षात घ्या. ऐत खाऊ गोसावी टाळ भैरव वैरागी. आळशी लोकांची कधी कधी चंगळ असते. राजकारणाच्या वेळेस आळशी लोकांची चंगळ असते. मग इलेक्शन असलं तर जे लोक काही काम करत नाही, रिकाम करत लोक पण साहेबाच्या गाडीत मस्त व्हाईट कपडे बिपडे घालून परफ्यूम मारून संध्याकाळी 90 मारून, बरोबर आहे. म्हणजेच काय, ऐत खाऊ गोसावी टाळ भैरव वैरागी. म्हणजे या काळात त्यांना महत्वाचं स्थान मिळतो. बघा, ओ म्हणत ठो होईना. पुढे चला, ओ म्हणत ठो होईना, ओ म्हणता ठो येईना. अगदीच अक्षरशत्रू असणे म्हणजे त्याला काहीच जमत नाही, अगदीच अक्षरशत्रू. ओठात एक आणि पोटात एक. बघा, मनात वेगळे आणि बाहेर बोलणे वेगळे.
बघा, एखाद्या जर म्हटलं, अरे बापरे किती हुशार आहे रे तू, मला तर तुझ्या पहिल्यापासून वाटत होतं तू लागणार आहे भाऊ, लहानपणापासून मी देवाला प्रार्थना करत होतो, पहिलेपासून तर साला नवस कबुलला होता तू ना, काही बनू नये म्हणून. म्हणजे ज्या पोटात एक होतं आणि ओठात एक. काही लोकांच्या मनात एवढं पाप राहते, पण समोर बोलताना एवढं चेहऱ्यावर स्माईल दाखवते, बापरे की लोकांना कितीच महाबद्दल प्रेम जीवाला दाखवते. म्हणजे एक हे आहे, ओठात एक आणि पोटात एक, मनात वेगळे आहे आणि बाहेर बोलणे वेगळे आहे. ओले जळते आणि वाळले जळते. वाईटावर कधी कधी चांगल्या माणसाचेही नुकसान होते. जे काही वाईट आहे त्याच्या वाईट लोक आहेत त्याच्यासोबत जर राहिलो ना आपण, चांगल्याला सुद्धा नुकसान होते. म्हणजे एखादी पोरगी जर बिघडलेली असेल, एखादा माणूस जर दारू पित असेल, त्यासोबत चांगला माणूस जर राहिला ना, बदनाम होते. काय होते? बदनाम. म्हणून बाबांनो लक्षात घ्या, रागाचं नाही, बदनामी महत्वाची आहे, असं बदनाम होऊ नका. औट घटकेचे राज्य थोडा वेळ टिकणारे ऐश्वर्य. अरे पैसा संपत्ती औट घटचे राज्य आहे ते. सौंदर्य, मोह, ममता, माया ही नाती जन्मभराची नाही हो. बरोबर आहे, पैसा शेवटपर्यंत नाही हो. आपण कुठ्या सोबत कसं वागायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आपल्याला आपली आई, आपला बाप, आपला भाऊ, आपली बहीण हे प्रेमाची आहे, तसं बाहेरचे नातं सुद्धा महत्वाचे आहे. आपले दुःख असले तर सगळे आपल्या दुःखात सामील व्हावे हे आपल्याला वाटते. पण लोकांच्या घरी जेव्हा दुःख असते तेव्हा आपण कधी सामील झालो हा कधीतरी विचार केला पाहिजे ना आपण. पण आपण आपल्याला दुःख खूप वाटते, म्हणजे आपल्याला स्वतःच दुःख एवढं वाटते, लोकांचा प्रॉब्लेम काहीच नाही ना. का माझा प्रॉब्लेम मध्ये हाव मी, अबे दलिंद्रा तुझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्या माणसाचा प्रॉब्लेम पाय, प्रॉब्लेमचा पहाड आहे, पण कधी तू तिच्या पर्सनल प्रॉब्लेम मध्ये कधी कामी आला? अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या, ओट घटकेचे राज्य. करंगळी सुजली म्हणून डोंगरा एवढी होईल काय? प्रत्येक गोष्टीच्या वाढीला मर्यादा असतेच. प्रत्येक गोष्टीच्या वाढीला काय असते? मर्यादा असतेच. म्हणजे किती जरी तुम्ही वर गेलात तर त्याला काय आहे? मर्यादा आहे. काडी चोर तो माडी चोर. जो लहानपणी चोरी करतो असे सिद्ध झाले तर त्याच्यावर पुढे मोठ्या चोरीचा आळ आणतात. बरोबर आहे. जो लहानपणी एखादी चोरी केली असेल, मग मोठा जर झाला तर ते लोक म्हणतात हा चोरच आहे. म्हणजे लक्षात घ्या, जो काडी चोर आहे तो माडी चोर आहे. असं बघा, लहानपणी जर चोरी केली तर लोक शेवटपर्यंत त्याला चोरच समजतात की हा चोरच आहे. काम गेले बघा, काम गेले, पुढचा बघा, काम गेले आणि भोके राहिले. काप गेले आणि भोके राहिले. श्रीमंताचे दिवस गेले, फक्त आठवणी राहिल्या. काही लोक श्रीमंत असतात आणि काही दिवसांतर गरीब होतात, तेव्हा बघा काप गेले आणि भोके राहिली. श्रीमंताचे दिवस गेले भाऊ आणि आपल्या आठवण राहिल्या. अनिल अंबानी बघा, लाई श्रीमंत माणूस होता, आज खाली आला. बघा, कधी माणूस श्रीमंत भरती आणि ओहोटीची माणसांना लाजही नसावा आणि माजही नसावा. श्रीमंती आणि गरिबीचा माजही करू नये आणि लाजही बाळगू नये. पुढे बघा, काखेत कळसा आणि गावाला वळसा. वस्तू जवळ असते पण गावघर शोधा शोध. काखेत कळसा आणि गावात वसा. अरे आपल्या गावात सगळं काही आहे रे.
आपल्या गावातच आपलं मंदिर आहे, आपले आई वडील हेच आपलं ईश्वर आहे. पण आपण जातो पंढरपूर, शिर्डी, इकडे तिकडे, काही गरज नाही रे. आपल्या आईवडिलाचे पाया पडा. तुम्हाला शिर्डी, अक्कलकोट कुठं जायची गरज नाही. काखेत कळसा आणि गावाला वळसा. तुमचे सासू सासरे हे सुद्धा तुमचे आई वडील आहे पोरींनो. पण आपण बास फिरतो इकडे तिकडं, बरोबर आहे की नाही? चला, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. देशद्रोही माणूस आपल्या देशबांधवाचे नुकसान करणारच. जो बोगस माणूस आहे ना, तो आपले सुद्धा नुकसान करतो, बरोबर आहे ना? म्हणजे ज्या माणसाला आपण घडवलं तो माणूस आपल्या विरोधात जातो एक दिवस, लक्षात घ्या. त्यामुळे बघा, केळीवर नारळी आणि घर चंद्रमुळी, अत्यंत गरिबीची अवस्था. केळीवर नारळी आणि घर चंद्रमुळी, अत्यंत गरिबीची अवस्था असलेली परिस्थिती. कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्यामा भटाची तट्टाणी. एक अतिशय थोर तर एक अतिशय शूद्र, एक अतिशय थोर तर एक अतिशय शूद्र, असे काही लोक म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदामा, बरोबर आहे, या प्रकारचं. पुढे चला बरोबर, शेवटचे काही महत्वाचे राहिलेले आहे दोन. बघा, कोल्हा काकडीला राजी. शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. कोल्हा काकडीला राजी, शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. जे काही लोक असतात ना बोगस, ते बोगस वस्तूला भाळून जातात. पुढं कमरेचं सोडलं आणि डोक्याला बांधलं, लाज लज्जा पार सोडून दिली. लाज लज्जा कमरे सोडणं आणि डोक्याला बांधलं, बरोबर आहे ना? लाज लज्जा सोडून देणे म्हणजे बघा, आजकाल लोक कपडे लहान लहान घालत आहे आणि आपल्या शरीर पूर्ण वर झाकत आहे. अरे कुठं लाज लज्जा तुम्ही ठेवलेली आहे? बघा, एखादी बाई साडी नेसू राहिली, परंतु मागून पूर्ण त्याचा ब्लाऊज उघडा आहे, काही लाज लज्जा ठेवली का? बरोबर आहे. म्हणजे इकडून टाकू आपण पदर डोक्यावर, पण मागून सगळं उघडा आहे ना. म्हणजे अशा प्रकारचं कमरेचं सोडून डोक्याला बांधलं, लाज लज्जा पार सोडून देणे. तर या प्रकारचे महत्वाचे म्हणी आहे पोरो, जे 50 म्हणी आहे, हे सगळ्या रिपिटेशन तुम्ही ऐका. महत्वाच्या म्हणी आहे, विविध प्रश्नपत्रिकेत विचारलेल्या म्हणी आहे आणि तुम्हाला 100% याचा फायदा होणारा आहे. तर या प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ओके, धन्यवाद. जय हिंद.